तर नमस्कार मंडळी, Sheti maze daiwat या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वप्रथम स्वागत. आणि आज जो घरचा ब्लॉग मी टाकला होता तर खरोखरच मंडळी बहीण भावाचं प्रेम काही वेगळंच असतं. आता बघा दिवाळी झाली आणि आमच्या घरी बघा कोण आलं तर माझ्या आत्या सासूबाई म्हणजे बाबांची आमच्या बहीण, तर त्या आमच्याकडे पाहुणे आल्या आहे. तर आता कसं सगळ्या मुली वगैरे येऊन गेल्या तरी पण बाबाचं काही समाधान झालं नाही, कारण माझी बहीण यायची राहिली म्हणून त्यांनी घेतलं त्यांना फोन करून बोलून. तर बघा आता ताईचं वय किती आहे, तर आम्ही सर्वजण त्यांना ताईच म्हणतो. आणि त्यांचं वय किती आहे, किती बहीण भावाचं प्रेम. आता खरोखर म्हातारे जरी झालं तरी एक वेगळंच प्रेम बहीण भावाचं असतं. आणि तेच इकडे आमच्या इकडे कसं की बाबाचं खूप असं ताईवर खूप प्रेम आहे आणि ताईचं पण बाबावर त्यांच्या अधूनमधून फोन वगैरे, तब्येत कशी आहे काय आहे असं विचारपूस चालूच असते. आणि आमच्या मंदव्या ताई आहेत तर त्या आत्याच्याच घरी दिल्या, म्हणजे बाबाच्याच बहिणीच्या घरी दिल्या तर पैठणला, परंतु पहिले ताई आल्या तर म्हणून कसं की ताई म्हटल्या की आता तिला जाऊन येऊ द्या, नंतर मी जाईल, परंतु बाबाला काही करमसं झालं नाही आणि त्यांनी घेतलं आहे त्यांना बोलून. तर इतक्या छान प्रकारे गप्पा वगैरे केल्या अगदी आनंदात. 2 दिवस त्या आमच्या इकडे राहिल्या. तर दोघं बहीण भावांचं लहानपणचं खूप अशा आठवणी त्या काढत होत्या. लहानपणची आठवण त्यांना येत होती की कसं आपण राहत होतो, कसं वावरत होतो. आणि खरोखर पहिले दिवस खूप छान होते. आता तर किती सुख सुविधा असूनसुद्धा असे दिवस माणसाला बघायला भेटत नाही. आणि तेच आठवणी ते दोघंजणं मलासुद्धा खूप त्यांनी सांगितलं की आम्ही लहानपणापासून कसं राहत होतो आणि कसे लाड आमचे आईबाबा आमचे पुरवत होते. तर थोडंसं मी जास्त काही घेतलं नाही, पण थोडंसं शूट केलं आहे, तर तोच व्हिडिओ टाकला. चला मग बघू. तेच मग राहू द्या ना. किती वर्षां मोठे आहे ताई तुमच्यापेक्षा? ताई तुमच्यापेक्षा किती वर्षां मोठे?
लहान आहे माझ्यापेक्षा.
कोण ताई?
<laughs>
किती वेळ वर्षांना मोठे आहेत ताई?
7.
7 वर्षाचं अंतर आहे काय तुमचं? आणि मग बाबाचे ना मायचे लाडकं कोण होतं जास्त?
आम दोघं.
नाही, तुमच्या दोघांपैकी.
आम दोघं पण.
जास्त लाड तर ताई म्हणत होते, तर तुमचंच करत होत्या.
हो, ताईच्या पाठकुळीच आहे तुम्ही कधी बी.
हा.
बाईच्या पाठकुळीच.
हा.
बाई धाका मारी पाठकुळीच खाली टेकवे ना.
म्हातारीच्या म्हातारीचा दाखवा, म्हातारीच्या जास्त दाखवता. लाड
खाली खाली टेकवलंच नाही कधी. तिनं मला खाली कधी टेकवलं ते लग्न होतं.
टेकवलंच नाही मी खाली.
लय लाड केलेत भावाचे.
लय लाड येते भावाची, लय लाड केली लहानपणी.
बाबाला काय आवडतं?
तर कसं की पहिले बाबा खूप लाडके होते आणि बाबा माझ्या पाटकोळीवरच बसत होते, अशा ताई सांगत होत्या की आम्ही कुठे बाहेर गेलो तरी पण बाबाला पाटकोळीवर घेऊनच जावं लागत होतं, नाहीतर जे म्हातारे बाबा होते ते खूप ओरडायचे आणि खूप असे लाड बाबांचे करत होते. आणि लहानपणी कसं की पहिले खूप अशा अडचणी राहत होत्या ना घरात, तर अगदी तेल कमी असूनसुद्धा तव्यावर आम्हाला भजे करून द्यायची, इतकी टेस्ट त्या भज्याची लागत होती. आणि खरोखरच कसं घरात अडचण जरी असली तर पहिलेसुद्धा खूप लाड हे मुलांचे करत होते आपापले आईवडील. तर कसं आर्थिक पहिले खूप असं पाऊस असल्यामुळे शेतात काही चांगला माल वगैरे होत नव्हता आणि खूप अशी अडचण राहायची, परंतु आपल्या मुलांचे लाड हे पूर्ण ते करतच होते. तर बघा इकडे सुरू आहे बहीण भावांचे सोबतच जेवण. तर संध्याकाळच्या वेळेस ताई आणि बाबा इकडे बैलगाडीत बसले होते आणि त्यांच्या सुरू होत्या गप्पा की हे बाबांचीच हातची अजूनसुद्धा बैलगाडी आहे. तर अशा गप्पा ताईच्या आणि बाबांच्या इकडे सुरू होत्या. म्हातारा जरी झालं तरी माहेराला या वाटतं, भावाला भाच्याला सर्वांना जर बघितलं तर एक वेगळंच समाधान माणसाला वाटतं आणि खरोखर माहेर ते माहेरच असतं. तर कसा वाटला बहीण भावाचा छोटासा ब्लॉग, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज व्हिडिओ आवडलास तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.